हाय गाईज, आज मी तुम्हाला माशाची रस्सा भाजी दाखवत आहे झटकीपट, आणि तुम्हाला काय काय साहित्य घेतलं ते पण पटकन दाखवते. चला बघूयात. हे फिश आहेत, हे स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. टॅमॅटो एक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हे लाल मिरची पावडर घेतले आहे, हे हळदी पूड घेतलेली आहे, हा गोडा मसाला घेतला आहे, हा कांदा मसाला, हा गरम मसाला थोडाच घेतलेला आहे, अर्धा चमच्याच्या पण कमी, मीठ आणि क आमसूल दोन, आणि हे तेल. चला कढई वगैरे ठेवून घेतलेली आहे. आता मी भाजी करायला सुरुवात करत आहे. आणि मी तुम्हाला फिश फ्रायची पण रेसिपी आज टाकणार आहे. तर त्याच्यासाठी मी भाजीचे फिश वेगळे करणार आहे आणि क फ्रायचे वेगळे. तर फ्रायची रेसिपी दुसऱ्या ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. आणि आता मी तुम्हाला म्हणजे रसाभाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते रसाभाजीसाठी आपण यातलं काय काय घेतलं आहे. हे मी फ्रायसाठी ठेवलं आहे. मी तुम्हाला याला नंतर काय काय मसाले लावणार आहे आणि काय काय नाही ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि आता आपण फिश करी म्हणजे माशाची भाजी, त्याच्यासाठी मी हे एवढं घेतलं आहे. शेपटी, त्याचं डोकं वगैरे असतं ते घेतलेलं आहे. याची मी तुम्हाला रस्सा भाजी करून दाखवते. चला, आपली कढई तापली आहे, कढई तापली आहे, तेल घालून घेते. दोन अडीच चमचे मी तेल घेतलेलं आहे. वाटण पण घेतलेलं आहे. मी मगाशी दाखवण्यास विसरले दाखव दाखवायचं. हे वाटण आहे, कांदा खोबरं भाजून घेतलं आहे, त्यात कोथिंबीर आहे आणि आपली ही आलं लसूणची पेस्ट. आता मी पहिला तेल गरम झाल्यावरती टॅमॅटो टाकून घेत आहे. टॅमॅटोमध्येच मी दोन आमसूल टाकत आहे. टॅमॅटो परततानाच मी त्याच्यात मीठ घालत आहे, कारण मीठ आणि टॅमॅटो पटकन शिजला जातो. तर टॅमॅटो परतता परतताच मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकत आहे, कारण आलं लसूणची पेस्ट छान परतली गेली की त्याचा वास येत नाही, म्हणून ती टोमॅटो संगच मी परतत आहे. दोन तीन मिनटं टोमॅटोची पेस्ट परतून झाली की मी मसाले घालणार आहे. टोमॅटो आपला शिजला आहे. आता मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमच्याच्या कमी गरम मसाला, हा गोडा मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, कांदा मसाला दोन चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सगळे मसाले मी छान इथं तेलामध्ये फ्राय करून घेतले आहे. आता मी याच्यामध्ये वाटण घालत आहे. कांदा, खोबरं, कोथिंबीर. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. दोन तीन चमचे मी इथं वाटण घातलं आहे. त्याच्यातच मी थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकत आहे. छान असा मसाला आता मी भाजून घेत आहे. गाईज, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा आणि अशाच रेसिपी पाहत राहा. तेल सुटेपर्यंत मी मसाला छान असा भाजून घेत आहे. कांदा खोबरं फ्राय केल्यामुळे म्हणजे भाजून घेतल्यामुळं मसाला पटकन भाजला जातो आणि मसाला कच्चाही लागत नाही. त्यामुळे आपण जास्त काही इथं मसाल्याला भाजणार नाही. बघा तुम्ही भाजता भाजता त्याच्यामध्ये मसाल्या मसाल्याला आपल्या तेल सुटले. वाटणाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ती पण दाखवेल. आता आपण याच्यामध्ये फिश घालून घेऊया. बघा मी काय काय घेतलंय. शेपटी, मधला मासा, माशाचं डोकं, असे असे मी हे घेतलेले आहे. आता मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करणार आहे. पाणी घातले.
मस्त वास येत आहे भाजीचा आपल्या. आता मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं मी पाणी घालून घेत आहे. पहा कसा रश्श्याला आपला कलर आलाय, मस्त छान होती ही भाजी. हा गोड्या पाण्यातला मासा आहे. अजून थोडंसं पाणी घालूया, शिजायला पाणी लागेल. पाच दहा दहा पंधरा मिनटं आपण तिला शिजवून घेऊ. वरनं कोथिंबीर टाकली आहे आणि मस्त असं आपली भाजी आता तयार होईल, रस्सा भाजी. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या अशाच रेसिपी पाहत राहा. बाय.